येत्या बारा मे रोजी कल्याणमध्ये शरद पवार यांची जाहीर सभा होणार आहे. भिवंडी लोकसभेतून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा व कल्याण लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ कल्याण पश्चिम येथील यशवंतराव चव्हाण मैदानात होणाऱ्या सभेला शरद पवार यांच्यासह वि महाविकास आघाडीचे इतर नेते देखील उपस्थित राहणार आहेत. या सभेच्या नियोजनासाठी कल्याण पश्चिमेत काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर कुलकर्णी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सलीम शेख, शकील खान व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
संध्याकाळी पाच वाजता सभेसाठी येणार आहेत आणि आमचाही प्रयत्न आहे की काँग्रेसचे आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊंशी माझं काल बोलणं झालं, ते आज संध्याकाळी सांगणार आहेत. आणि इम्रान प्रतापगडी जे आमचे खासदार आहेत त्यांच्याशी माझं बोलणं काल झालं, तेही आज सांगणार आहेत. तर आमचेही नेते येणार आहेत आणि एकंदरीत दोन्ही जे उमेदवार आहेत त्यांची एक प्रचाराची मोठी सभा मॅक्सी ग्राउंड इथं होणार आहे. आणि आजची ही जी बैठक आहे ते आमच्या कल्याण पश्चिममधले किंवा या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख सगळे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही बोलवलं आहे, कारण ह्या सभा यशस्वी करण्यासाठी तिन्ही शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तिन्ही पक्षाचे लोक कार्यकर्ते येणार आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसचंही अस्तित्व त्या सभेत दिसलं पाहिजे. असा कुठलाही मेसेज नाही गेला पाहिजे की काँग्रेसचा उमेदवार नाही, काँग्रेस काम करत नाही म्हणून आजची ही बैठक लावली. आणि आमचं उद्दिष्ट एकच आहे की या देशातनं नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पंतप्रधान पदावरून खाली उतरवायचं आहे आणि राहुल गांधी यांना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे.